नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा, योगा इन्स्ट्रक्टर. आज आपण हँडस्टँड पाहणार आहोत. मला माहिती आहे की सगळ्यांना हँडस्टँड शिकायला, त्याची प्रॅक्टिस करायला नक्की आवडेल, पण त्यासाठी गरजेचं आहे मजबूत बांधा आणि मजबूत हाडे. पण जर तुमच्या खांद्यांना कोणतीही दुखापत झालेली असेल किंवा तुम्हाला वर्टिगोचा त्रास असेल तर तुम्ही हँडस्टँड योगासन करणं टाळा. आता जे बिगनर्स आहेत, ज्यांना हा योगा प्रकार शिकायचा आहे, त्यांनी भिंतीच्या मदतीनं कसा हँडस्टँड योगा करू शकतात ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भिंतीकडे तोंड करून उभे राहा. त्यानंतर तुमचे हात अशा पद्धतीनं जमिनीवर सरळ रेषेत ठेवा. त्यानंतर पहिल्यांदा तुमचा डावा पाय मागे घ्या आणि कमरेपासूनचा भाग थोडा वर उचलून पाय जसा आपण उडी मारतो त्या पद्धतीने जमिनीपासून वर उचलण्याचा प्रयत्न करा. पण ही क्रिया करत असताना हळूवारपणे शरीराचा तोलही सांभाळा. दोन्ही पाय एक साथ भिंतीला टेकतील असा प्रयत्न करा. जेव्हा तुमचे पाय भिंतीला टेकतील तेव्हा ते स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा. तसंच यावेळी तुमचं डोकं हे दोन्ही हातांच्या मधोमध स्थिर असलं पाहिजे. शिवाय हातही सरळ रेषेत स्थिर ठेवा, जेणेकरून पूर्ण शरीराचा समतोल सांभाळण्यास सोपं जाईल. त्यानंतर पाच आकडे मोजून हळूहळू पायांचे तळवे जमिनीला टेकवत सावकाशपणे गुडघ्यांना बेंड करत खाली बसा आणि तोल सांभाळत अशा पद्धतीनं चाइल्ड पोजमध्ये या आणि काही सेकंद शांत राहा. आता पाहूया दुसरी पद्धत. माउंटेन पोजमध्ये या. त्यानंतर थोडेसे गुडघ्यात वाकून शरीर उचलण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हातांवर शरीराचा भाग पेलवत वरच्या दिशेनं हळूवार उडी मारत दोन्ही पाय भिंतीला टेकवण्याचा प्रयत्न करा. काही वेळ तसंच स्थिर राहून शरीराचा तोल सांभाळण्याचा प्रयत्न करा. आताही तुमचे डोके हे दोन्ही हातांच्या मधोमध राहतील याची काळजी घ्या. पाच सेकंद होल्ड करून गुडघे हलकेसे बेंड करून दोन्ही पायांना हळूवारपणे खाली घेऊन या आणि दोन्ही गुडघ्यांवर बसा आणि मग चाइल्ड पोजमध्ये येऊन काही सेकंद रिलॅक्स व्हा. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. पुन्हा नवीन व्हिडिओ सोबत भेटूयात. तोपर्यंत खुश रहा, स्वस्थ रहा.